नमस्कार, जय शिवराय. आपण मुंबईतल्या क्रॉफर्ड मार्केट परिसरामध्ये आहोत आणि हे मराठा बांधव आपण बघू शकतो, हे आझाद मैदानाच्या दिशेने पायी पायी चाललेले आहेत. समोरच मुंबई पोलीस आयुक्त कार्यालय आहे आणि हा लोकमान्य टिळक मार्ग बंद केलेला आहे. बॅरिकेड्स आपण बघू शकतो, हे बॅरिकेड्स लावलेले आहेत आणि कुठलंही वाहन मेट्रो मार्गे आझाद मैदानाकडे जाणार नाही याची खबरदारी पोलिसांनी घेतलेली आहे. मध्यरात्रीपासूनच हे वाहतुकीचे बदल करण्यात आलेले आहेत. एल टी रोडवर उभे असलेले पोलीस आपण बघू शकतो आणि हे समोर आहे क्रॉफर्ड मार्केट. इकडून एक दिशा मार्ग आहे. हे सगळं ही सगळी वाहतूक येते ही सी एस टीकडून आणि एक दिशा मार्ग आहे, परंतु आता इकडून मोहम्मद अली रोडवरची वाहतूक इकडे वळवण्यात आलेली आहे आणि हे No entry सगळी वाहनं चालली आहेत. आता हा टेम्पो हा No entry चालला आहे, या त्याच्या मागचं हे हा टेम्पो देखील No entry चालला आहे. आणि जो मोहम्मद अली रोडपासून पुढे जो क्रॉफर्ड मार्केट महात्मा फुले छत्रपती शिवाजी महाराज मंडई मार्गे सी एस टी रेल्वे स्थानकाकडे जाणारा जो मार्ग आहे तो बंद करण्यात आला आहे आणि इकडे No entry ही वाहनं वळवण्यात आलेली आहेत. त्याच्यामध्ये हे पहाटे जे मासळी न्यायला येतात छत्रपती शिवाजी महाराज मंडईमध्ये ती वाहनं देखील इकडून जात आहेत. एल टी रोड जंक्शन जे आहे ते पूर्ण ब्लॉक केलेलं आहे आणि हे मुंबई पोलीस आयुक्त कार्यालयासमोर बॅरिकेड्स तर लावलेलेच आहेत. कुठलंही वाहन तिकडे जाऊ शकत नाही आझाद मैदानाकडे, याची काळजी पोलीस प्रशासनाने घेतलेली आहे. ही सगळी वाहनं No entry चालली आहेत. अपघाताची भीती नाकारता येत नाही, अपघाताची शक्यता नाकारता येत नाही. हा सरळ एल टी रोड लोकमान्य टिळक मार्ग हा कर्नाक कर्नाक ब्रिजच्या दिशेने जातोय आणि चुकून माकून तिकडे गेलेली वाहनं मेट्रो जंक्शन जंक्शनकडून जी येत आहेत त्यांना पोलीस कर्नाक ब्रिज क्रॉस करून पी डी मेलो रोडकडे जी पार्किंग व्यवस्था आहे तिकडे जायला पोलीस सांगतायत. हे मराठा बांधव आपण बघू शकतो पाय पाय चाललेत क्रॉफर्ड मार्केटच्या रस्त्याने आझाद मैदानाच्या दिशेने समोरून येत आहेत.
अब्दुल रहमान स्ट्रीट मार्ग मात्र बंद करण्यात आलेला आहे. अब्दुल रहमान स्ट्रीट पूर्ण ब्लॉक करून टाकलाय. आपण आहोत लोकमान्य टिळक मार्गावरती. ही सगळी वाहनं नो एंट्रीमध्ये घुसतायत, कारण पोलीसच तसे निर्देश देत आहेत. पुढे रस्ता बंद आहे. हा सारंग स्ट्रीटचा मार्ग आहे. ह्या फार रहदारी नसते इथे. इथे पण स्थानिक पोलिसांनी वरिष्ठांकडून मिळालेल्या आदेशानुसार इथे हे बॅरिकेड्स लावलेले आहेत. हे मराठा बांधव पायी पायी चाललेत. आता बघा, आत्ता अपघात होता होता वाचला. हा नो एंट्रीनी दोघंही चाललेत, परंतु अपघात होण्याची शक्यता होती. आत्ता सगळी वाहनं नो एंट्रीमध्ये चालले. समोरच कुतुबे कोकण फ्लायओव्हर दिसतोय, अर्थात जे जे फ्लायओव्हर, म्हणजेच मोहम्मद अली रोडवरून आलेला हा पूल पुढे सी एस टीकडे उतरतो, छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसकडे. आता आहे बघा, हे नागदेवी स्ट्रीट ही पण रहदारीची नसते, परंतु इकडे काही मराठा बांधवांची वाहनं जाऊ नये म्हणून या स्थानिक पोलिसांनी इथे हे बॅरिकेड्स लावलेले आहेत. आता बघा, हे कोंबड्यांना खाली करायला गाड्या ह्या रोज येतात मध्यरात्री, त्यांची पण अडचण झाली आहे. आता हे मागे पुढे करतायत, तिकडून येत आहेत वाहनं, मेट्रोच्या दिशेकडून इकडे येत आहेत, इकडून तिकडे जात आहेत. हे मराठा बांधव दिसत आहेत आपल्याला पायी पायी चालणारे. हा खरा एक दिशा मार्ग आहे. मेट्रोकडूनच फक्त या दिशेला वाहनं येतात, इकडून तिकडे जात नाहीत. इकडून तिकडे जाणाऱ्या वाहनांना No entry आहे. हा आणि हा सरळ रस्ता जातो कर्नाक ब्रिजच्या दिशेने मुसाफिरखाना मार्गे. हे मराठा बांधव चाललेत कर्नाक ब्रिजच्या दिशेने पीडी मिलर रोडकडे. आता बघा, हे मेट्रोकडून आलेले आहेत, मेट्रो जंक्शनकडून आलेले आहेत एल टी मार्ग मार्गे हे या गाड्या मराठा बांधवांच्या. यांना आता पोलीस निर्देश देत आहेत कर्नाक ब्रिज ओलांडायचा आणि पलीकडे जायचं पीडी मिलर रोडला, तिकडे पार्किंग करायची. पोलिसांना मदत करायला मध्यरात्रीपासून इथं त्यांचे कायमस्वरूपी असलेले स्वयंसेवक देखील आपण बघू शकतो.
ते वाहतुकीला निर्देश देत आहेत वाहतूक गाड्यांना, मराठा बांधव असो किंवा ज्या सर्वच गाड्यांना कुठून कुठे जायचं कुठे नाही जायचं. कारण हा जो रस्ता आहे मोहम्मद अली रोडचा, तो मोहम्मद अली रोडवरून म्हणजे मुंबईच्या बाहेरून जे येणारे वाहनं आहेत ती सरळ इकडे सोडली जात नाहीत, ती एकतर डावीकडे वळवली जात आहेत. जी मराठा बांधवांच्या गाड्या आहेत आंदोलकांच्या, ज्या आझाद मैदानाकडे जाणार आहेत, त्यांना कर्नाक ब्रिज क्रॉस करून पलीकडे पाठवले जाते आणि पार्किंगमध्ये गाड्या लावून पायी पायी नंतर तुम्ही जी पी ओ मार्गे किंवा मेट्रो मार्गे आझाद मैदानाकडे जा असं पोलीस सांगत आहेत. आणि इकडे समोर हा रस्ता पूर्ण बंद केला आहे जो की मोहम्मद अली रोडकडून येतोय. इथे पूर्ण बॅरिकेड्स लावलेत स्थानिक पोलिसांकडून, माता रमाबाई आंबेडकर मार्ग पोलीस ठाण्याकडून. इकडे छत्रपती शिवाजी महाराज जी मंडई आहे, जिथे मासळीची सर्वात मोठी मंडी मानली जाते ही मुंबईतली, तिकडे त्या गाड्यांना देखील इकडे मज्जाव करण्यात आलेला आहे मध्यरात्रीपासून. आणि आपण आहोत एल टी रोड जंक्शनला, लोकमान्य टिळक रोड जंक्शनला आपण आहोत. आणि समोरच ही टाटा पॉवरची इमारत आहे पलीकडे, ती कर्नाक ब्रिजच्या जवळ आहे. आणि कर्नाक ब्रिज ओलांडला ओलांडल्यानंतर पीडीमिल रोड येतो. जे स्थानिक पोलीस आहेत, इथून पूर्ण ट्रॅफिक मॅनेज केलं जातं आहे, वळवलं जातं आहे. हे जे जे फ्लायओव्हरच्या खाली लावलेले बॅरिगेड्स माता एम आर ए पोलीस स्टेशननी. आणि हे सगळे मराठा बांधव मुंबईच्या बाहेरून येत आहेत. आपण आहोत एल टी रोड जंक्शनला. आता ह्या गाड्या सगळ्या मुंबईच्या बाहेरून येत आहेत मराठा बांधवांच्या. ट्रकमधून आलेले आहेत हे मराठा बांधव. आझाद मैदानाच्या दिशेने त्यांना जायचं आहे, पण सरळ नाही जाऊन देणार आहेत पोलीस. वाहतुकीचं नियोजन चालू आहे, कुठल्याच गाड्यांना आझाद मैदानाच्या दिशेने जाऊन देत नाहीयेत. इथे एल टी रोड जंक्शनला मोहम्मद अली रोडकडून आलेली वाहतूक पूर्ण मंदावतीये आणि नाकाबंदी थोडक्यात चालू आहे. मराठा आंदोलकांच्या गाड्या डावीकडे वळवण्यात येत आहेत कर्नाक ब्रिजच्या दिशेने. ज्या फिशच्या फिश मार्केटला आलेल्या गाड्या आहेत त्या उजवीकडं No entry ने वळवण्यात येत आहेत. आणि इथं ही ट्रॅफिक मंदावताना. आता बघा, हे मराठा आंदोलकाची एक गाडी इथेच उभी आहे मोहम्मद अली रोडला, कारण की पोलिसांनी पुढे जाऊन नाही दिलेला आहे. ही मोहम्मद अली रोडवरून चाललेली मराठा बांधवाची गाडी.